नमस्कार. आजचा स्पेशल फ्लो जो तुम्हाला हवा होता म्हणजे yoga flow for P C O D and P C O S. चला तर मग सुरुवात करूया. ह्याची सुरुवात आपण सूर्यनमस्कारापासून करतोय. सो मॅटच्या सुरुवातीला उभं राहायचंय. ज्या साईडला सूर्य असेल तिकडे तोंड करून आपण उभं राहतोय. दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये. ओम ह्रीम सूर्याय नमः. स्टार्टिंग पोझिशन नमस्कार मुद्रा. Then backward bending, slowly move forward, Hastapadasana. मग आपल्याला आपला राईट लेग पाठी घेऊन जायचंय. दोन्ही पाय पाठी, प्लँक पोज. सिक्स, साष्टांग नमस्कार. सेवन, भुजंगासन. दोन्ही हात स्ट्रेट, शोल्डर्स एक्सपांड करायचे, समोर बघायचंय. एट, माउंटन पोज. आपलं डोकं जास्तीत जास्त मॅटच्या जवळ न्यायचंय. टाचा जिथे आहेत तिथे जमिनीच्या जवळ न्यायचा प्रयत्न करायचा. परत आपला राईट लेग दोन हातांच्या मध्ये आणायचंय, समोर बघायचंय. टेन, हस्तपादासन. हळूहळू स्ट्रेट वरती यायचंय. नमस्कार पोझिशन. तुम्ही रिव्हर्स वरती पण जाऊ शकता, ते ट्रेडिशन टू ट्रेडिशन डिफर करतं. आपल्या ट्रेडिशनमध्ये आपण परत दहाला येऊन थांबतोय. सो हा एक राऊंड झाला. असे आपल्याला बारा सूर्यनमस्कार करायचे जर आपल्याला पी सी ओ डी असेल तर. पण तुम्ही पी सी ओ डी सोबतच जर प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल तर कधी कधी आपल्याला कन्सीव्ह झालेलं असतं, सो तेव्हा जास्त थकायला नको. सो अशावेळी दररोज तुम्ही तीन सूर्यनमस्कार करू शकता. जर तुम्हाला सूर्यनमस्कार माहीत नसेल तर आम्ही सूर्यनमस्कारची एक स्पेशल व्हिडिओ बघ बनवलेली आहे. तुम्ही त्यातून आधी सूर्यनमस्कार शिकून घ्या आणि मग हा P C O D flow सुरू करायच्या आधी बारा सूर्यनमस्कार करा आणि नंतर हा फ्लोला सुरुवात करूया. सो चला आता थोडा सूर्यनमस्कार झाला की तुम्हाला थोडं रिलॅक्स करायचं आहे स्वतःला आणि त्यानंतर तुम्ही हे आसनाचे फ्लो सुरू करू शकता. सो आपल्याला मलासनपासून सुरुवात करतोय. दोन्ही पायांमध्ये कमरेपेक्षा जास्त डिस्टन्स ठेवायचं आहे. दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये. स्लोली पाय गुडघ्यात फोल्ड करत आपल्याला खालती जायचंय. बॅक स्ट्रेट ठेवायचे. दोन्ही कोपरे जे आहेत ते दोन गुडघ्यांच्या मध्ये फिक्स करायचे, अदरवाईज बघा गुडघे जवळ येत आहेत. सो दोन्ही कोपरे आपल्या दोन गुडघ्यांच्या मध्ये फिक्स करायचे, म्हणजे आपल्या पेल्विक एरियाला प्रॉपर ताण येतोय. राऊंडेड बॅक अवॉइड करायचे, बॅक स्ट्रेट ठेवायचे, डोळे बंद, मेंटेन.
हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली दोन्ही हात रिलीज करत आरामात वरती यायचे. मलासन मैत्रिणींनो आपल्या पेल्विक एरियाची हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी वन ऑफ the best आसन आहे. त्यामुळे तुमची क्वालिटी ऑफ एग इम्प्रूव्ह होऊ शकते. सो आपण सेकंड राऊंड ऑफ मलासन करूया विथ लिटिल व्हेरिएशन. सो दोन्ही पायांमध्ये कमरेपेक्षा जास्त डिस्टन्स आहे. आपला उजवा हात आता आपल्याला उजव्या गुडघ्याच्या समोरून घ्यायचा आहे. उजवा तळवा आपल्या उजव्या पायाच्या समोर ठेवायचा आहे आणि डावा हात डाव्या साईडने एक्सपांड करायचा आहे. डाव्या हाताच्या बोटांवर बघायचंय, डोळे बंद, मेंटेन. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली डावा हात खालती घ्यायचे. आता डावा हात डाव्या गुडघ्याच्या समोरून घ्यायचे, उजवा हात वरती उचलायचे. यामुळे आपली लंग्स कॅपॅसिटी पण वाढते, आपल्या ओव्हरीजवर पण ताण येतोय, ते फील करायचंय. स्वतःला अफर्म करायचंय की यामुळे आपली क्वालिटी ऑफ एग इम्प्रूव्ह होते, egg time to time rupture होत आहेत. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली राईट हँड आपल्याला खालती घ्यायचे. दोन्ही हात परत नमस्कार पोझिशनमध्ये. काही क्षण ओरिजिनल मलासनमध्ये थांबायचे. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली आपल्या जागेवर उभं राहायचे. Perfect, well done everyone. थोडंसं रिलॅक्स. हळूहळू डोळे ओपन करायचे. नेक्स्ट आसन आपल्याला देवी आसन करायचे. त्यासाठी दोन्ही पाय जे आहेत ते आपण स्प्रेड करतोय. टाचा आतल्या साईडला, पायाची बोटं बाहेरच्या साईडला आणि हळूहळू आपल्याला खालती जायचंय. गुडघे, अँकल जॉईंट एका सरळ रेषेत. आपल्या ग्रॉइन एरियाला जो ताण येतोय तो फील करायचा. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत, एल्बोमधून फोल्ड, दोन्ही हात ध्यान मुद्रामध्ये, बॅक स्ट्रेट. थोडासा बॅक लाईक आर्च होतो आपल्या, तसं तो मला जमलं तर एक थोडासा तो आर्च कमी करत आपल्या बॅकला फ्लॅट करण्याचा प्रयत्न करा. हळूहळू डोळे ओपन करायचे, दोन्ही हात रिलीज करायचे अँड रिलॅक्स. काही क्षण या स्थितीमध्ये थांबायचं आहे. त्यानंतर आपण देवी आसन ॲज अ मुवमेंट करणार आहोत. त्यामध्ये दोन्ही हात रिलॅक्स सोडायच्यात, हळूहळू खालती जायचंय, हळूहळू वरती यायचंय. खालती एवढंच जायचं की आपल्या थाईज ज्या आहेत ह्या जमिनीला पॅरलल राहतील. मलासन एवढं खालती नाही जायचं की तीन ते चार वेळा. जर तुम्हाला गुडघ्याचा काही मेजर इश्यू असेल तर अवॉइड करा.
Perfect. Well done everyone. खूप छान. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, दोन्ही हात आपल्या कमरेवर, आपल्या उजव्या पायाला वरती उचलायचे, गुडघ्यातून फोल्ड अनफोल्ड करायचे. सेम विथ लेफ्ट लेग, डावा पायाला वरती उचलायचे आणि गुडघ्यातून फोल्ड अनफोल्ड करायचे. वेल डन. थोडंसं रिलॅक्स. हळूहळू डोळे ओपन करायचे. आता आपला हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होण्यासाठी आपण बॅलन्सिंग प्रॅक्टिसेस करतोय. सो आपल्या उजव्या पायाची बोटं उजव्या साईडला, फक्त एवढंसं करून आपली हिप ओपनिंग व्हायला मदत होते. हळूहळू राईट लेग साईडने वरती उचलायचे. दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये, नजर एखाद्या नॉन मुव्हिंग ऑब्जेक्टवर फिक्स ठेवायचे, डोळे ओपनच ठेवायचे अँड मेंटेन. लक्ष आपल्या श्वासावर. मनातल्या मनात एक पाच काउंट होल्ड करण्याचा प्रयत्न करा. कुठेही श्वास होल्ड होणार नाही असा प्रयत्न करा. स्लोली दोन्ही हात रिलीज करायचे, राईट लेग रिलीज करायचे. सेम लेफ्ट साईडनी डाव्या पायाची बोटं डाव्या साईडला. तुम्हाला पाय एवढा वरती करून होल्ड करायला जर त्रास झाला असेल मगाशी तर जस्ट तुमच्या अँकल जॉईंटवर ठेवा. एवढं इझिली होत नसेल, म्हणजे हे खूपच इझिली होत असेल तर आपल्या ग्रॉइन एरियावर ठेवू शकतो आपण, पण गुडघ्यावर शक्यतो हा पाय ठेवणं अवॉइड करा. Okay, knee is for movement. दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये मेंटेन. तुम्हाला जिथे कम्फर्टेबल असेल तिथे होल्ड करा. यामुळे आपण आपला माइंडसुद्धा मॅटवर यायला मदत होते. आता आपण खूपदा फिजिकली मॅटवर येतो आणि मेंटली कुठेतरी लॉस्ट असतो, पण या बॅलन्सिंग प्रॅक्टिसेस आपल्याला शरीर आणि मन ह्याचं योग जुळवून आणतात. दोन्ही हात रिलीज करायचे, आरामात आपला लेफ्ट लेग रिलीज करायचे अँड रिलॅक्स. अजून एक बॅलन्सिंग प्रॅक्टिस करू आपण, मग आपल्याला खाली बसायचं आहे. दोन्ही पाय जवळ घ्यायचेत, दोन्ही, येस, आपण साईड अँगलनी दाखवतो तुम्हाला. सो दोन्ही पाय जवळ घ्यायचेत, आपला लेफ्ट लेग जो आहे तो पाठून फोल्ड करायचा आहे. लेफ्ट हँडनी आपला लेफ्ट अँकल जॉईंटला कॅच होल्ड करायचं आहे.
आणि हळूहळू डावा पाय पाठून वरती उचलायचे, आपल्या उजव्या हाताच्या बोटांवर बघायचे अँड मेंटेन. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही उजव्या हाताने वॉलचा सपोर्ट घेऊन करू शकता. हळूहळू रिलीज करायचे. सेम अपोजिट साईडने करतोय आपण. सो आपला उजवा पाय फोल्ड करायचे आणि पाठून वरती उचलायचं आहे. यामुळे पेल्विक एरियाला पॉझिटिव्ह ताणसुद्धा येतोय आणि प्लस तुमची नर्वस सिस्टीम पण बॅलन्स राहते, एंडोक्राईन ग्लँड्स बॅलन्स होत आहेत, एंडोक्राईन सिक्रिशन व्यवस्थित होत आहे, हार्मोनल सिक्रिशन बॅलन्स होत आहे. हळूहळू रिलीज करायचं आहे अँड रिलॅक्स. आता हळूहळू आपण आपल्या जागेवर खालती बसू शकतो. बसून आपण थोडा वेळ रिलॅक्स करूया. मान कुठल्याही एका साईडला, दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात बॉडीच्या पाठी. मैत्रिणींनो, असे वेगवेगळे फ्लोज जे आपल्या कन्सेप्शनच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहेत हे आम्ही आमच्या माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राममध्ये घेत असतो. त्यासोबतच बीजसंस्काराचे काही सेशन्स असतात आणि पी सी ओ डी स्पेशलसुद्धा आपली एक योगा बॅच आहे, सो तुम्ही तीसुद्धा जॉईन करू शकता. चला तर मग आपण सिटिंग फ्लो कंटिन्यू करूया. त्यासाठी दोन्ही पाय जवळ घ्यायच्यात, दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायच्यात, बॅक स्ट्रेट ठेवायच्यात. आपण बटरफ्लाय पोझिशनपासून सुरुवात करूया. बॅक स्ट्रेट, डोळे बंद, मेंटेन. लक्ष आपल्या श्वासावर. दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या पेल्विक एरियाला मॅक्झिमम ब्लड सप्लाय मिळेल आणि आपले क्वालिटी ऑफ एग इम्प्रूव्ह होऊन पॉलिसिस्ट क्रिएट व्हायचे चान्सेस कमी होतील. मित्रांनो, एग जर टाईम टू टाईम रप्चर झाले तर सिस्ट क्रिएट व्हायचे चान्सेस कमी होतात. पण आपले एग प्रॉपर रप्चर होत नाही आहेत, इमॅच्युअर एग्स रप्चर होत आहेत, त्या मल्टिपल एग इमॅच्युअर एग्समुळे आपल्याला पॉलिसिस्टचा त्रास होतो आहे. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली दोन्ही पाय जे आहेत ते आता एक्सपांड करायचे, जसं की आपण एखादं पुस्तक वाचतोय आणि पुस्तक ओपन केलं आहे त्याप्रमाणे. दोन्ही कोपरे आपल्या तळव्यांवर ठेवायचे, दोन्ही हाताने आपल्या चिनच्या खालती सपोर्ट द्यायचा आहे, समोर बघायचं आहे अँड होल्ड. डोळे बंद. कुठे कुठे ताण जाणवतोय तो फील करा.
हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली आपले बॅक स्ट्रेट करायचे, दोन्ही हाताने आपल्या गुडघ्याच्या खाली सपोर्ट द्यायचे, दोन्ही गुडघे जवळ घ्यायचे, one by one leg release करायचे. नेक्स्ट प्रॅक्टिस आपण मत्स्येंद्रासन करणार आहोत. त्यासाठी साईड अँगलनी दाखवते मी तुम्हाला. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, सिम्पल व्हेरिएशन करणार आहोत. सो तुम्ही रेग्युलर योग प्रॅक्टिस नसेल करत तरीही तुम्हाला जमेल. लेफ्ट लेग आपल्या गुडघ्यात फोल्ड करायचं आहे, डावं पाऊल उजव्या गुडघ्याच्या बाजूला ठेवायचं आहे, उजवा हात आपल्या डाव्या गुडघ्याच्या खालून घ्यायचा आहे, उजवा हात ध्यान मुद्रामध्ये, लेफ्ट हँड बॉडीच्या पाठी आणि लोअर बॅकमधून आपल्याला ट्विस्ट करायचं आहे. वक्रासन हे सिम्पल व्हेरिएशन आहे. लेफ्ट साईडनी पाठी बघायचं आहे, डोळे बंद. ह्या ट्विस्टिंग प्रॅक्टिसेस जेव्हा आपण रिलीज करतो, अनट्विस्ट होतो, तेव्हा आपल्या ओव्हरीजला एक फ्रेश ब्लड सप्लाय मिळतोय. त्याचबरोबर या प्रॅक्टिसेसमध्ये आपल्या पॅनक्रियाजवर प्रेशर येतं, आपलं इन्सुलिन सिक्रेशन व्यवस्थित बॅलन्स व्हायला मदत होते. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली सेंटरला यायचे, राईट हँड रिलीज करायचे, लेफ्ट लेग स्ट्रेट करायचे. आता उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करायचे, आपला लेफ्ट हँड उजव्या गुडघ्याच्या खालून टाकायचे, राईट हँड बॉडीच्या पाठी, राईट साईडने पाठी बघायचे अँड ट्विस्ट. म्हणजे तुम्हाला इकडून आपली बॅक पोझिशन पण कळेल. बघा माझी बॅक राऊंडेड होत नाहीये, बॅक स्ट्रेट आहे स्पाईनमधून, जस्ट मी ट्विस्ट दिलाय लोअर बॅकमधून. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली समोर बघायचे, लेफ्ट हँड रिलीज करायचे अँड रिलॅक्स. ही प्रॅक्टिस जी आहे ही तुमच्या डायबिटीसचे चान्सेस कमी करते. पी सी ओ डीच्या केसमध्ये आपली बॉडी इन्सुलिन रेजिस्ट करते आणि मग या प्रॅक्टिसेसमुळे तो रेजिस्टन्स थोडाफार कमी होतो, इन्सुलिनचं सिक्रेशन व्यवस्थित होतं आणि त्यामुळे डायबिटीसचे चान्सेस कमी होतात. काही लाई डाऊन प्रॅक्टिसेस करायच्यात, त्यासाठी आपल्या पाठीवर झोपायचं आहे. एक नेहमी पाठीवर झोपताना एका साईडला टर्न होत आपण झोपतोय. जर तुम्हाला आत्ता पिरियड्स असतील तर ही पुढची प्रॅक्टिस अवॉइड करा. दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड, दोन्ही हात बॉडीच्या साईडला. लोअर बॅक पेन असेल किंवा स्लिप डिस्क सर्वायकल स्पॉन्डिलिसिस असेल तर अवॉइड करा. हळूहळू आपले बटक्स वरती घेऊन जायच्यात. सेतुबंधासन करतोय आपण आणि वजन शोल्डरवर शिफ्ट करायचंय. डोळे बंद, मेंटेन.
हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली आपले बटक्स जमिनीवर ठेवायचे. One by one leg release करायचे अँड रिलॅक्स. हळूहळू डोळे ओपन करायचे. नेक्स्ट प्रॅक्टिस आपण विपरीत करणी मुद्रा करणार आहोत. जर तुम्हाला विपरीत करणी मुद्रा आत्ता करणं शक्य नसेल तर तुम्ही जस्ट दोन्ही पाय वॉलवर लावून लेग्स ऑफ the wall करू शकता, बटक्स वॉलला चिकटलेले, किंवा सेतुबंधासन करू शकता. जर पॉसिबल असेल तर विपरीत मुद्रा करा, विपरीत करणी मुद्रा करा, पण ह्याच्यामध्ये पिरियड्समध्ये तुम्हाला हे अवॉइड करायचं आहे. सो आपल्या कोर मसलच्या सपोर्टनी दोन्ही पाय रेज करायचे आणि चेहऱ्याच्या जवळ घेऊन जायचे. बटक्सच्या खाली सपोर्ट द्यायचे, डोळ्याच्या स्ट्रेट लाईनला पायाची बोटं. रिलीज करताना हळूहळू डोळे ओपन करायचे, दोन्ही पाय आपल्या चेहऱ्याच्या जवळ घेऊन जायचे आणि हळूहळू आपली upper back, middle back, buttocks जमिनीच्या जवळ न्यायच्यात. स्लोली दोन्ही पाय जमिनीच्या जवळ न्यायच्यात अँड रिलॅक्स. काही क्षण रिलॅक्स करायचं आहे. विपरीत करणी मुद्रा मेल फिमेल दोघांची फर्टिलिटी बूस्ट करण्यासाठी बेस्ट आहे. सो तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल, तुमच्या हजबंडला रेग्युलर योगाभ्यास करणं शक्य नसेल तर ॲटलिस्ट सूर्यनमस्कार आणि विपरीत करणी मुद्रा करण्यास करण्यासाठी त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करा. आमच्या फर्टिलिटी प्रोग्राममध्ये खूप सारे कपल्स एकत्र प्रॅक्टिस करत असतात. सो त्यांना असं एकत्र लाईव्ह प्रॅक्टिस करताना बघून एक वेगळंच आंतरिक समाधान मिळतं की आई-बाबा दोघं मिळून आपल्या येणाऱ्या बाळासाठी प्रयत्न करतायत. तुम्हाला सुद्धा आमचा फ्री डेमो क्लास अटेंड करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला लिंक मिळेल. आता आपण काही मंत्र चॅन्टिंगमध्ये करणार आहोत त्याच्यामध्ये. सो आपल्याला रिलॅक्सेशनमध्येच करायचं आहे. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात आपल्या ओटीपोटावर ठेवायचे. आपण अकारचंच उच्चारण करणार आहोत. श्वास घ्यायचे, श्वास सोडताना अकार थ्री टाइम्स करतोय. इनहेल, अ, Slowly complete your cycle. दोन्ही हात रिलीज करायच्यात. Enjoy the after effect. अकार आपल्या ॲबडॉमिनल कॅव्हिटीसाठी बेस्ट आहे. सो तुम्ही ट्वेंटी वन टाइम्ससुद्धा चॅन्टिंग करू शकता. जस्ट हळूहळू एका साईडला टर्न होत आपल्या डाव्या कुशीवर झोपायचे. आपला वेग घेत आपल्या जागेवर बसायचं आहे. आरामात आपल्या जागेवर बसायचं, सेटल व्हायचं आहे. सो पी सी ओ डी हा मैत्रिणींनो आपला लाईफस्टाईल रिलेटेड डिसीज आहे, स्ट्रेस रिलेटेड इश्यूज आहेत. सो त्यासाठी आपण एक भ्रामरी रेचक प्राणायाम करणार आहोत, त्यामुळे तुमची स्ट्रेस लेवल कमी व्हायला मदत होईल. वेगवेगळे न्यूरो सायंटिस्टसुद्धा हे प्राणायाम रेकमेंड करतात to reduce our stress level. So तुम्ही आयदर फोर फिंगर्सने डोळे बंद करू शकता, अंगठ्याने कान बंद करू शकता, जेणेकरून तो भ्रामरीचा नाद आहे, भ्रमरध्वनी आहे, त्यावर तुम्ही फोकस करू शकाल. अदरवाईज जस्ट कम्फर्टेबल दोन्ही हात पद्ममुद्रामध्ये ठेवू शकता, whichever is comfortable for you. यासाठी आधारासन, आपण पद्मासन, अर्धपद्मासन किंवा नॉर्मल क्रॉस लेग पोझिशनमध्ये बसू शकता. आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडताना भ्रमरध्वनी प्रोड्यूस करायचा आहे आणि त्या नादावर फोकस करायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे.
स्लोली आपली सायकल कंप्लीट करायची. आपलं मन शांत झालंय. सो आपण तीन अफर्मेशन्स देतोय. आपल्या उजव्या हाताचे तीन बोटं आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये ठेवायचे. मी आनंदी आहे. माझं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स आहे. उत्तम क्वालिटीचे एग्स माझ्या ओव्हरीजमधून टाइम टू टाइम रप्चर होत आहेत. उजवा हात रिलीज करायचे. One last Omkar. Inhale. Om. आपल्या आयुष्यात सर्व काही छान सुरू आहे, यासाठी ईश्वराचे आभार मानायचे आहेत. आणि हळूहळू आपला वेग येत डोळे ओपन करायचे. मैत्रिणींनो, हा फ्लो जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर करणार असाल तर स्वतःसोबत कमिटेड राहण्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता वाय ई एस यस. जर तुम्ही हे असं अनाऊन्स केलं तर तुमची कमिटमेंट स्वतःसोबतची वाढेल आणि तुम्ही रेग्युलर बेसिसवर तुम्हाला वेळ मिळेल हा फ्लो करण्यासाठी. सो आत्ता कमेंट बॉक्समध्ये येस मेन्शन करा. Yoga With Sayali या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रेग्युलर बेसिसवर आमचे नोटिफिकेशन भेटतील आणि तुम्ही रेग्युलर तुमची जी योग प्रॅक्टिस आहे ती इम्प्रूव्ह करू शकाल.